ही आमटी किती मस्त दिसते ना, अशी एकदा नक्की करून बघा तुम्ही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. इथे एक वाटण करणार आहोत आपण. दोन दोन ते तीन कांदे घेतलेत मी, एक टोमॅटो घेतला आहे मोठा कापून, असे मोठे फोडी करून घेतल्यात कारण की आपल्याला वाटायचंच आहे सगळं. एक हिरवी मिरची, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे तिखटा मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता. एक छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे मी, पाव चमचा जिरे घेतले आणि थोडीशी हिरवी कोथिंबीर घेतली.
आता हे
सगळं आपण मिक्सरला लावून यात पाणी न घालता वाटून घेणार आहोत. टोमॅटोच्या पाण्यामध्ये हे व्यवस्थित वाटलं जातं. त्याच्यानंतर इथे मी कढई तापत ठेवली आहे. कढईमध्ये तीन चमचे तेल घातलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तेलाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. त्याच्यानंतर मी इथे कढीपत्त्याची पानं घातली आहेत. कढीपत्ता छान तडतडला आहे. कढीपत्ता चांगला तडतडू द्यायचा आपल्याला. त्याच्यानंतर मी जे ते वाटण करून घेतलं होतं ते घालणार आहे. इथे वाटण करून वाटण घातलं आहे मी जे बनवून घेतलं होतं. आता हे वाटणाला अगदी तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे, कारण की हे सगळे वाटण आपण कच्चेच बनवलं आहे, कच्चेच पदार्थ घातले होते वाटणामध्ये. तुम्ही बघू शकता वाटणाला छान तेलसुद्धा सुटलेलं आहे आणि मिक्सरमध्ये मी थोडंसं पाणी घालून ते पाणी ह्याच्यात घातलं होतं. पाव चमचा हळद घातली आहे. त्याच्यानंतर एक चमचा लाल तिखट घातलं आहे, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, एक चमचा कांदा लसूण मसाला. हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित परतून घेणार आहोत. सगळे मसाले जळू जळू नये म्हणून थोडंसं पाणी घातलं आहे वरतून. मसाले व्यवस्थित परतून झालेले आहेत. त्याच्यानंतर मी इथे एक बटाटा थोडासा मोठा कापून घेतला आहे, तो टाकला आहे. तुम्ही इथे हा बटाटा सालीसकटसुद्धा वापरू शकता, मी विदाऊट साल घेतला आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. छान तर्री सुटली आहे, बघू शकता साईडने. आता इथे भिजवलेले जे मोड आलेले मसूर आहेत ते घातलेत. इथे मी एक कप मसूर भिजत घातले होते, पण अर्धाच कप वापरले आहेत मी इकडे.
आता हे सगळं जे आपण वाटण तयार करून घेतलं होतं आणि भिजवलेले मसूर व्यवस्थित परतून घेऊया. सगळं व्यवस्थित परतून घेतलंय, तुम्ही बघू शकता. हे दोन मिनटं फक्त शिजवून घ्यायचं आहे आपल्याला या मसाल्यामध्ये. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालते. तुम्ही तुमच्या चवीनुसार मिठाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. तुम्ही बघू शकता साईडला छान तर्री आली आहे, मसालेसुद्धा छान शिजले गेले आहेत. आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. इथे मी गरम पाणी वापरलं आहे, गरमच पाणी वापरा. गरम पाण्यामुळे गरम पाणी वापरल्यामुळे त्याची कुकिंग प्रोसेस जी असते ती चालूच राहते. गरम पाणी वापरल्यामुळे छान तर्रीसुद्धा आली आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते वरतून, एकदम थोडीशी. आता हे थोडंसं अर्ध झाकण ठेवून हे पाच मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. मसूर मसूर लगेच शिजतो, मसूरला शिजायला जास्त वेळ नाही लागत. तुम्ही बघू शकता छान आमटी तयार झाली आपली मसूरची. आता ही जर तुम्हाला भाजी डब्याला न्यायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी करू शकता. ह्याला पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. छान उकळी आली आहे, तुम्ही बघू शकता. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे. याप्रमाणे आपली मसूरची आमटी तयार झाली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू